नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला ही सो खूप सोपी अशी शो शोल्डर बॅग शिकवणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही बॅग आहे, खूप साधी आणि सोपी आहे बॅग. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी साडीचे असे दोन पीस घेतले होते, त्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास लावलेला आहे आणि चारी बाजूनी शिवून घेतला आहे. आता त्याचं माप सांगते, वीस इंच बाय चौदा इंच, वीस बाय चौदा इंचाचे हे दोन पीस मी घेतले आहेत आणि खालच्या बाजूला कॅनव्हास लावला आहे. आता हे दोन बंद आहेत, बावीस इंच बाय एक इंचाचे दोन बंद मी शिवून घेतले आहेत. हो का, ठीक आहे. खूप साधी सोपी पर्स आहे आणि एकदम पटकन होणार आहे. जे नवीन शिकतात ना त्यांच्यासाठी एकदम सुंदर अशी ही डिझाईन आहे. आता हा एक पीस घेतला आहे आणि त्याच्याबरोबर असा मी मध्य म्हणजे वीस इंचापासून वीस इंचाची जी बाजू आहे ना त्याच्यापासून मी बरोबर मधोमध घडी घातलेली आहे ह्याला बरं का, वीस इंचाच्या बाजूने घडी घातलेली आहे. अशी बरोबर मधोमध घडी घालायची आपल्याला आणि खालच्या बाजूने आपण दोन इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. हे बघा असं. आता हे दोन इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे आणि अशी तिरकी लाईन मारणार आहे बरं का, म्हणजे वरच्या कोपऱ्यापासून घेणार आहे आणि खालती दोन इंचावरती जोडणार आहे. आता हे आपल्याला कापून घ्यायचं आहे. हो का, अशा पद्धतीने मी हे कापून घेतलं आहे, म्हणजे असं आपल्या बॅगला तिरका शेप येईल. असाच दुसरा पण भाग आपण कापून घेणार आहोत. एकदम पटकन तयार होते बरं का ही बॅग आणि काही अवघड नाही आहे बॅग बनवायला, एकदम सोपी अशी ही बॅग आहे. आता इथे पण आपण हे कापून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने माझे हे दोन भाग तयार झाले आहेत. आता आपल्याला बंद लावायचा आहे बरं का वरच्या बाजूला. आता इकडनं मी पाच इंचाचं इंचावर मार्किंग करून घेतलं आहे, एका बाजूने पाच इंच आणि दुसऱ्या बाजूने पण पाच इंच, आणि तिथे आपण बंद लावून घेणार आहोत, शिवून घेणार आहोत. म्हणजे हो का, अशा पद्धतीने हे दोन बंद मी दोन्ही बाजूला शिवून घेणार आहे. वरती शिलाई मारायची. हो का, हे बंद माझे शिवून झाले आहेत. असे बरोबर एकमेकांवरची इथे ठेवून बरोबर समोरासमोर बंद आले पाहिजेत. आता इथे मी चेन लावून घेणार आहे. चेन लावायची, अशी लावायची आणि मग परत चेन लावून झाल्यावर सरळ करून वरच्या बाजूने दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हो का, अशा पद्धतीने चेन पण मी लावून घेतली आहे. वरनं अशी, हो का, हे चेन आहे ना अशी लावली ना की असं हे बंद कर म्हणजे करायचं आणि इकडनं अशी वरच्या बाजूने दाब शिलाई मारून घ्यायची. हो का, म्हणजे बंद पण आपले मजबूत राहतात आणि वरनं फिनिशिंग पण चांगलं दिसतं. आता त्याच्यामध्ये आपण रनर घालूया. आता रनर घालून झाले माझं. आता आपल्याला बेस तयार करायचा आहे बरं का. आता बेससाठी मी काय केलं आहे बघा, असं हे उलट करून घेतलंय आणि हा एक पीस तयार करून घेतलाय. त्याचं माप सांगते मी तुम्हाला. चौदा इंच बाय सहा इंचाचा हा आयताकृती मी एक तुकडा घेतला आहे. त्याला पण खालच्या बाजूने कॅनव्हास लावून शिवून घेतला आहे. आता त्याचा बरोबर आपण मध्य काढणार आहोत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण मार्किंग करून घेणार आहोत मध्यभागी. आता हे हा जो पीस आहे ना त्याचा पण मध्यभाग घ्यायचा आणि मार्किंग करून घ्यायचं आणि हा मध्यभाग त्याच्यावर ठेवून इथे शिलाई मारून घ्यायची आणि तशीच दुसऱ्या बाजूने पण शिलाई मारायची आहे. खाली म्हणजे दुसऱ्या पीसला पण शिलाई मारून घ्यायची आहे बरं का. आता अशा पद्धतीने मी शिवून घेतलं आहे हे. आता हे काय करायचं आपण, आता हे कडेचा जो हा भाग आहे ना तो असा म्हणजे कडेची हे दो, दोन लाईन शिवून घ्यायचे आहेत. ही बाजू पण अशी शिवून दुसरी बाजू पण शिवून घ्यायची आहे. बरोबर एकमेकांवर ठेवून हे शिवून घ्यायचं आहे कडेच्या. फक्त हे शिवायचं नाही, फक्त हे सरळ असं शिवून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्ही पायपिंग पण करू शकता. हो का, आता शिवून झालंय माझं, बघू शकता तुम्ही, इकडनं पण शिवून झालं आहे.
आता काय करायचं, आता हा जो आप उघडा ओपन राहिला आहे ना आपल्याला जो भाग, तो बघा असं आहे ना बरोबर एकमेकावर असा ठेवायचा आणि तिथे पण शिलाई मारायची. त्याच्यावर एक दोन शिलाई मारून घ्या म्हणजे ते उसवणार नाही. बरोबर अशी ती सरळ लाईन शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून झाली माझी. बघा बेस चांगला मोठा झाला आहे ना आपला बॅगचा. चला तर मग आपण आता बॅग सरळ करूया. खूप सुंदर अशी ही बॅग तयार झाली आहे आणि खूप साधी सोपी अशी ही बॅग आहे. कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग पटकन शिवायला घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही बॅग खूप साधी आणि सोप्या पद्धतीने शिकवली आहे. धन्यवाद.